मुंबई नाशिक महामार्गावर भिवंडी तालुक्यामधील पडघा ग्रामपंचायतीच्या अगदी वेशीवर खडवली फाट्याजवळ कुंभेरी नदीपात्र आहे आणि या कुंभेरी नदीपात्रामध्ये शेकडो वर्षांपासून वसलेलं एक पुरातन भव्य दिव्य शिवलिंग आहे. याच शिवलिंगाविषयी माहिती घेण्यासाठी आम्ही जाणार आहोत पडघा गावात. भिवंडी तालुक्यातील पडघा गाव, या गावाजवळून वाहणारी कुंभेरी नदी आणि या नदीपात्रात शेकडो वर्षांपासून वसलेलं शिवलिंग. अशी आख्यायिका सांगितली जाते की येथील शिवभक्त बालकू लक्ष्मण भोईर यांना स्वप्नात दृष्टांत झाला. या दृष्टांतात त्यांना असं दिसलं की कुंभेरी नदीपात्रात एक शिवलिंग आहे, ते त्यांनी बाहेर काढावं आणि त्याची स्थापना करावी. हेच ते पुरातन दुहेरी शिवलिंग जे जगातील पहिलं वहिलं शिवलिंग म्हणून ओळखलं जातं.
आमच्या मालकाने स्वप्नात येऊन ही पिंडी काढली बाहेर. जागृत देवस्थान आहे हे. असं देवस्थान पण कुठे आहे नाही.
मग तुम्हाला कधी मालकाने सांगितलं का असं असा का पिंड माझ्या स्वप्नात येते?
काय? हो, सांगितलं, सांगितलं.
काय सांगितलं मालकाने?
सांगितलं का माझे स्वप्नात पिंड येते. मी सांगितलं उलट येते स्वप्नात तर मग काढा ना बाहेर, काढून आपण मंदिर बांधू त्याचं. तेव्हा हे बांधलंय.
कुंभेरी नदीपात्राजवळ स्मशानभूमी, जंगल परिसर आणि पदोपदी जंगलामध्ये मोठमोठे सापही होते. तरीही त्यांनी ते शिवलिंग नदीपात्रामध्ये शोधलं आणि नदीच्या बाजूला ते शिवलिंग भोळ्या बाबांनी भक्तिभावाने स्थापन केलं. बाजूला असणारी स्मशानभूमी, सापांचं वास्तव्य, जंगल परिसर असला तरीही बालकू भोईर न घाबरता त्या शिवलिंग परिसरात राहू लागले. याच बालकू भोईर बाबांच्या भक्ती शक्तीचा लोकांवर प्रभाव पडला. लोकांनी विटा, रेती, माती पुरवत त्या शिवलिंगाला मंदिराचं स्वरूप दिलं. कालांतराने बालकू भोईर यांना देवाज्ञा झाली. त्याचवेळी स्वरूपानंद महाराज त्या ठिकाणी आले आणि तेव्हापासून ते सेवा करतायत.
मी ज्या वेळेला 20-22 वर्षापूर्वी सुरुवातीला ज्यावेळी इथं आलो त्यावेळेला हा एरिया पूर्ण दलदल एरिया होता आणि एक छोटंसं शंकराचं ते मंदिर होतं. तेव्हापासून मी इथं सेवा करत आहे. मी सुरुवातीला ज्या वेळेला आलो त्यावेळेला मी ह्या हायवेच्या पायऱ्या होत्या तिथून त्या दलदलीमधून मी येत होतो आणि त्यावेळेला या ठिकाणी इथं स्मशानभूमीही होती आणि नागांचे आणि सर्पांचे इथं इतके वावर होते, अतिशय मोठ्या मोठे नाग सर्प या ठिकाणी वावरत असायचे. या ठिकाणी भोलेनाथाचं ज्या ठिकाणी स्वयंभू देवस्थान आहे त्या ठिकाणी ह्या वस्तू त्या ठिकाणी असतात.
हे मंदिर स्वयंभू शिवलिंग असल्याने जगातील पहिलं असं हे मंदिर आहे. या मंदिरात पंचक्रोशीतील गोरगरिबांसह उद्योगपती, राजकारणी मोठ्या संख्येने दर्शनाला येऊन आपली मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी नवस करतात. विशेष म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सुद्धा या मंदिरात हजेरी लावतात. मंदिरात वर्षभर शिर्डीला जाणाऱ्या हजारो पालख्या, कावड यात्रा या मंदिर परिसरात विसावा घेत असतात आणि दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला लागतात. या भक्तांची मंदिराकडून उत्तम राहण्याची सोय, आंघोळीची सोय नदीपात्रात होत असते. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वरवरून आणलेलं गंगाजल आणि कावड यात्रा परतीच्या वेळेस मंदिरामध्ये थांबून मंदिरातून पवित्र गंगाजलाने अभिषेक करून घरच्या दिशेला जात असतात. त्यातच भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारं हे जागृत देवस्थान असल्यामुळे भक्तांकडून यथाशक्ती मंदिर उभारण्याचं काम चालू आहे.
मी आज इथे 10-12 वर्षापासून येतोय, प्रत्येक सोमवारी येतोय. इथे आल्याने हा इतका जागृत देवस्थान आहे की जी पण आपण काही इच्छा असेल ती पूर्ण होते. आणि इथे शिवरात्रीला देखील उत्सव जोरात साजरा केला जातो. हरिकीर्तन असतो, भजन वगैरे असतो आणि लोक उत्सवात येत असतात आणि लोकांच्या पूर्ण इच्छा पूर्ण होतात.
हे पुरातन शेकडो वर्षापूर्वींचं शिवलिंग असून या शिवलिंगाचं वैशिष्ट्य म्हणजे हे शिवलिंग भव्य दगडात आहे. विशेष म्हणजे तो दगड नरम असून हे शिवलिंग दुहेरी पदराचं आहे. या शिवलिंगाची झीज होऊ नये म्हणून मंदिराच्या वतीनं त्याला पंचधातूचं कवच लावण्यात आलेलं आहे. हे शिवलिंग कुठल्या शिल्पकाराने बनवलेलं नाहीये, ते स्वयंभू आहे आणि म्हणूनच त्याची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी मोठी यात्रा देखील भरते. ठाणे जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागात शिवभक्त या ठिकाणी आवर्जून हजेरी लावत असतात. तसेच इतर दिवशीही या शिवलिंगाच्या दर्शनासाठी देश विदेशातून भक्तजन येत असतात असं व्यवस्थापक यांनी सांगितलंय.